अमाय मस्त जाऊन बसल्या हो तुम्ही. आ बाई बबिता, रुपा मस्त बसल्या बाजेवर जाऊन. कामं गिमं नाही करा लागत काय? करतो ना मावशी, कामं गिमं करतो ना आम्ही. कामं तर सांगून द्या काय करा लागन पहिले.
का मग काय पहिले तर आपल्याला हेच करा लागन. हा चूल पेटवाले काळ्या जमा करा. हा काळ्या पाहणं कोणाच्या वावरात गी असन तर वाढल्या काळ्या पाहिजे. हा काळ्या जमा करा आणि चूल मांडाले गोटे पाहिजे. हा तीन गोटे घेऊन या मोठे मोठे. आणि पाणी, हा पाणी लागन ना आपल्याला पेवासाठी.
नाही तर काय मग ह्या तीन वस्तू घेऊन या, म्हणजे दहा वेळा उठा नाही लागणार मग आपल्याला. नाही तर मग पाणी आणायला जाऊ दे न काड्या आणायला जाऊ दे. हा वेळेवर असं झालं नाही पाहिजे. गोटे तर म्हणा कुठेही भेटते, फक्त हे काड्या आणि प्याचं पाणी घेऊन या विहिरीवरून. बरं ठीक आहे ना मावशी, मी काळ्यासाठी जातो. बबिता वहिनी आणि मी आम्ही दोघी काळ्या आणतो. बरं तुम्ही दोघी काळ्या घेऊन या आणि बाई प्रीती आणि मंदा तुम्ही पाणी घेऊन या विहिरीवरून. ठीक आहे ना मावशी, पाणी घेऊन येतो आम्ही. कोणाच्या वावरात जा लागन? कोणाच्या वावरात काय, माझ्याच वावरात जाईन ना. हा जवळ आहे विहीर. बरं. अन काकू मी मी कोणतं काम करू? तू काय तुला काम देतो ना मी. तर एक काम कर बाई आशा आणि लता, तुम्ही दोघी जणी जा गोटे आणाले. हा मोठे मोठे गोटे आण जा चूल मांडाले.
बरं ठीक आहे ना काकू, आम्ही गोटे आणतो.
शांता काकू मला तर काही काम सांगितलंच नाही तुम्ही, मी कोणतं काम करू आता? अं, तू काय इथं थोडीशी साफसफाई कर ना. हा हे पानं गिनं पडले उचलून ठेव. आणि समोसे तूच बनवजो ना. हा तू आणि चंद्रकला तुम्ही दोघी जणी समोसे बनवजा.
<laughs> काय शांताबाई, मी बनवू समोसे? हा एवढे टेस्टी समोसे नाही बनवता येत. ज्याले समोसे बनवता येते त्याले सांग बा. हा मला येत नाही तरी मला सांगता समोसे बनवजो. हा ज्याले येते ते काम दे त्याले, मले कोणते काम सांगून दे. हा नाही तर मी जातो लेकाले पाणी आणाले विहिरीवर. हा इथं थांबायला लाव मंदाले आणि आशाले.
अं, जाऊ दे ना आता, पोरी बारीनं जमते. आ तू बसून राही ना इथंच, पाय गी घसरला तर पडून राहशील तिकडे. हा कोण पाहिले येईन तुझ्या मागं मागं, तर तू इथंच राह, आणतेत ना त्या पोरी बारी. बापा बापा शांता मावशी बहिणीची काळजी हा आणि आमची आमची अजिबात काळजी नाही आहे वाटते. नाही व तसं नाही आहे, तुमची काळजी आहे ना मले, सगळीचीच काळजी आहे. पण आता वयामानाच्या हिशोबानं कामं तर द्या लागन. हो हो काकू काही हरकत नाही ना, करायला लावा इथंच काही साफसफाई, हा काही कांदे वांदे कापायला लावा. नाही तर काय मग आता तुम्ही तेवढं करा, मग तुम्हाला लावतो समोसे बनवायला. आता ह्या दोघी जणी होते काय बनवणं? नाही काकू सगळे मिळून बनवू ना आपण, सगळे मिळून बनवू. नाही तर काय मग, तर तुम्ही या पटकन, तोपर्यंत मी सामान सुमान काळकूळ करून ठेवतो व्यवस्थित. बरं ठीक आहे ना. अन जा मग पटकन घेऊन या. अन बाई म्हणता खोपडीत गुंड भर नाही तर घेऊन जाय अन घेऊन ये पाणी. ठीक आहे ना मावशी, जातो मी. चला मग वहिनी आपणही घेऊन येऊ काड्या. बरं चला ना.
चाल मग आशा, आपण एक गोटे घेऊन येऊ.
हो चाल ना.
शांताबाई चूल कुठं मांडायची?
इथंच मांडू ना, इथंच तर चांगली जागा आहे. आ इथंच मांडू मस्त.
शांताबाई इकडे म्हणतो मी साईडनं अल्लग सल्लग, अन इकडे आपल्याला बसायला जागा होते. आ काही बाजीवर बसन काही खाली बसन.
ठीक आहे ना, बरं ठीक आहे, तिथंच मांडू मग चूल.
नाही तर काय मग, अन आपल्याला वापरायला जागा पाहिजे बसा उठाले.
हो हो प्रीती, आता तू खोपडीत जाय आणि ते सामान सुमान घेऊन ये मग. आ काय काय आहे ते तर सगळं घेऊन ये इथंच. सगळंच आणा लागन काय काकू? भांडे कुंडे आ स्वयंपाकाचं सामान सगळंच आणा लागन? हो हो सगळं सामान घेऊन ये ना. आता इथंच बनवू म्हणते त्या, तर त्याला तर म्हटलं खोपडीत चला खोपडीत चला, तर ऐकून नाही राहिल्या त्या. इथंच बनवू म्हणते झाडाखाली आणि इथंच खाऊ अशा म्हणून राहिल्या त्या, तर इथंच बनवू ना मग. घेऊन येतो सामान सुमान. बरं ठीक आहे, घेऊन येतो मी थोडं थोडं. हो घेऊन ये मग. वहिनी लय वेळचा आपण घुमूनच राहिलो, पण आपल्याला काळ्या काही भेटल्या नाही. हा इथं हाय आता काळ्या, घेता का इथचे दोन चार काळ्या घ्या आणि चला. नाही नाही राहू द्या ना रुपाताई, राहू द्या, काळ्यावाले बोलन आपल्याले दिसू गिसू तर राहू द्या, तिकडे पाहू धुऱ्या धारायनं. वहिनी भेटतच नाही काळ्या, किती वेळचा आपण घुमूनच राहिलो इकडे तिकडे, आणि धुऱ्या धारायनं हात टाकायची इच्छा नाही होत, पूर्ण हिरवं हिरवं आहे, जिकडे पाय तिकडे हिरवं हिरवच आहे. तर त्याच्यानं म्हणतो दोन चार काळ्या घेऊन जाऊ, दिसू तर दिसू, काय होते सांगून देऊ. बरं पहा बा मग बोलन तर पाहिजा मग तुम्ही. बरं ठीक आहे ना, दिसू तर बोलन, नाही दिसणार तर कोण बोलते आपल्याला. चला मग पटकन चाललं जाऊ, कोणी येवायच्या पहिले. बरं चला.
बाई रुपा, काय करून राहिला तुम्ही इकडे? आ दोघी जणी काय करून राहिल्या?
अम्माय काय सांगत आहे काकाजीले, काहीतरी खोटं बोला लागत. काही नाही काकाजी, तुम्हालाच पाहायला आलो होतो आम्ही, तुमच्या संग काम होतं.
कोणतं काम बाई, कोणतं काम आहे?
काकाजी माचीस पाहिजे आम्हाला इस्त पेटवाले, हाय काय तुमच्याजवळ माचीस?
आहे ना बाई, माचीस गिचीस आहे, घेऊन जा ना, घेऊन जा, घेऊन जा ना बाई, घेऊन जा.
अन काकाजी दोन काळ्या देता काय आम्हाला? वाळल्या काळ्या आमच्याजवळ आहेच नाही, ओल्या ओल्याच काळ्या आहे, तर देता असेल तर देऊन द्या दोन.
गाड्या पाहिजे काय? घेऊन जा ना बाई, घेऊन जाय. दोन कायले नाही तर घेऊन जाय चार पाच.
जमलं वहिनी, पहा बरं घेऊन जा म्हणते. धन्यवाद हा काकाजी, धन्यवाद. नाही तर कोणी देत नाही काळ्या. पावसाळ्याच्या दिवसान तुम्हाला देऊ काय आणि आम्ही काय पेटवून मग आम्हाला कमी नाही पडणार काय? कोणी राहिलं असतं तुमच्या जागेवर तर किती मोठं बोललं असतं आम्हाला.
अं, काय आहे बाई आता दोन चार काड्या देवाले, हा पुण्याचंच काम आहे ना. आणि ह्या काड्या काय हात शेकालेच जमा करून ठेवले. कधी वावरात आलो तर इस्त पेटून बसा, हात शेका, कधी इच्छा झाली तर चहा बनवून पितो, त्याच्यासाठी ठेवल्या काड्या, कामी पडते.
हो काकाजी पाहिजेच ना पावसाळ्यात, कधी कधी पाऊस चालू राहते तर नाही जाणं होत गावात.
नाही तर काय मग.
बरं नेतो मग काकाजी काळ्या.
हो हो घेऊन जा ना, घेऊन जा. आणि माचीची ठेवल्या तिथं खिडकीत, पाहिजा बरोबर.
बर. अंबादास काकाचा स्वभाव चांगला आहे ना, काळ्या पाहिजे म्हटलं तर घेऊन जा म्हणते, नाही तर कोणी द्यायले नाही पाहत, किती कंजूस राहते कोणी कोणी. आणि हे काकाजी म्हणते घेऊन जा म्हणते तुम्हाला पाहिजे तर. हो वहिनी, तसा काकाजी स्वभाव गिभाव चांगला आहे म्हणा, एवढे चिडचिड नाही करत, कामाला येतं तर चिडचिड नाही करत. तसे तर म्हणा बोलते, कोणते कास्तकार बोलते आपण कोणाच्या वरात निघाले जा, खाट टाकले जा, पण हे एवढे नाही करत, कमी बोलते. पहिल्यांदा तर मला असं वाटलं आता बोलते म्हटलं काकाजी काळ्या गीतांनी दिसले तर, पण म्हटलं घेतलं काही नाही. आणि तसंही काय म्हणते सगळ्याचा स्वभाव सारखा नाही राहत ना, कोणाचा स्वभाव चांगला राहते, कोणाचा स्वभाव चांगला नाही राहत, कोणी कंजूस राहते मनानं, कोणी नाही राहत, असं आहे ना. हो ते तर आहे. बरं चला मग चाललो जाऊ, नाही तर लय वेळच्या गेल्या म्हणून आणि तिकडे जाऊन पक्क्या झाल्या. हो बाबा चला, शांता मावशी वाट पाहत असन. हो चला मग. बाई मंदा एक काम कर ना, इस्त पेटा आणि कढी बनवून घ्या. हा कढी बनायला काही जास्त टाइम लागत नाही, तर कढी बनवून ठेवून द्या, मग काय राहते, मग समोसेच बनवणार. हा कढी बनली म्हणजे मग आलू ठेवून दे जा उकळाले, नाही तर काय मग कढी बनवून घेऊ पहिले. बाई आशा इस्त पेटव ना. हो काकू पेटवतो. कढी बनवायचं सगळं सामान देऊन द्या मग माझ्याजवळ, बनवून घेतो मी कढी. बरं बाई आशा तेल कुठं आहे? तेलाचं पॅकेट नाही दिसून राहिलं. आ कुठे ठेवलं तेलाचं पॅकेट? अमाय काय झालं हो, भुलली काय? हो काकू भुलली मी, घाई घाई ना भुलली मी. काय बोलतं भुलली तू? मग आता कसं? आ कायच्यानं समोसे बनव जा आणि कायच्यानं कढी बनवता, आ तेलाशिवाय तर होणार नाही. <laughs> चांगलं काम केलं आशानं, हा एकदम चांगलं. जे मेन वस्तू आहे तेच भुलली ना आशा. आ तेलाशिवाय तर समोसे नाही बनत आणि कढी नाही बनत. आ कढी बनवायला तेल लागते आणि समोसे बनवायला तेल लागते. आता कसं मग काकू?
काय आशा अशी कशी भुलली तू? आ दोनच तर सामान सांगितले होते ना, कढई अन तेल, तर कढई घेऊन आली अन तेल अशी कशी भुलली तू?
काही नाही काकू, माईकचे पोट्टे लय बदमाश आहे, त्याच्यानं भूलभाल झाले मी. तेलाचं पॅकेट काढून ठेवलं आणि कढी घेतो म्हटलं तर वेळेवर काही कढई दिसली नाही मला. मी म्हटलं कुठं गेली कढई, कुठं गेली कढई, कढईच पाहून राहिली इकडे तिकडे घरभर. त्याच्यानं भूलभाल झाली मी. येता येता कढई घेतली हातात आणि तेलाचं पॅकेट राहिलं.
काय हो आशा भुलून गेली? हा आता कसं मग? शांता काकू कोणाला फोन लावा नाही तर आणून देईन तर. हा गावात असन कोणी तर लावा ना फोन, बोलावून घ्या.
अहो ऐकत नाही, सांगाले काय आणून तर दिलं पाहिजे कोणी. फोन लावला असता पण चाबी माझ्याजवळ आहे ना, घरची चाबी, आणि लेकरं इथं ठेवले मी ना अंबादास काकाच्या घरी त्या आजीजवळ. पाहिजा म्हटलं येतो मी पाच वाजेपर्यंत, तर ठीक आहे बाई म्हणे, पाहिन लेकरायले, आणि पाहत राहते ती आजी लेकरायले. पाय व असं काम आहे ना हिचं. आ घराले कुलूप लावून ठेवला तिनं, आणि आता कोणाले फोनही लावन तर कोण आणून देईन? आ कुलूप तोडा लागन मग हिच्या घरचं. मीच चालली जातो ना काकू, आ जाणं नाही येणं आहे तोपर्यंत तुम्ही आलू गेलो उकडून ठेवा, आलू उकळेपर्यंत येऊन जातो मी. बरं तसं कर मग, जाय मग पटकन, आ घेऊन ये. हो पटकन जातो ना पटकन येतो, आलू ठेवून द्या तोपर्यंत गंजात. बरं बबिता आलू ठेव मग उकळाले. हो आई ठेवतो.
जाय मग आता आशा पटकन जाय आणि घेऊन ये.
आणखी काही आणा लागते काय काकू? पाहून घे ना, काही भुलले असन तर घेऊन येईन घरून. आता जाऊनच राहिली मी घरी तर. हा काही आणा लागते काय? नाही नाही काही आणा नाही लागत, सगळे आपापलं सामान आणलंय आठवणी आठवणीनं, पण तूच भुलली बापा आणायचे, तर तू फक्त तेल घेऊन ये, तेलाचं पॅकेट. बर.
काय शांताबाई, आशाने वेळेवरच आखत आणली नाही? ते तरी बरं झालं, मी म्हटलं सगळेले सामान वाटून देतो, नाही तर अजून भूलभाल भूलभाल होईन. हा तर बरं झालं ना सगळेले सामान वाटून दिलं पहिलेच तर.
नाही तर काय मग, फक्त अशाच भुलली बापा, सगळ्यांना तर आणलं सामान सुमान.
हो ना, बरं जाऊ दे, तोपर्यंत आपण आलू उकळून ठेवू आणि मैदा भिजून ठेवू.
हो हो तर बाई प्रीती मैदा काढून घे आणि भिजून ठेवून द्या मग मैदा. बरं ठीक आहे ना काकू. पाय बरं अशी आहे मी, इथं ठेवलं पॅकेट तर इथंच राहिलं. चाल बापा पटकन चालली जातो, थांबत गिमत नाही, नाही तर अजून उशीर होईल मग. अमाय बाई पाय आताच्या आता थेंबही टाकू लागले, आता वावरात कशी जाऊ मी? अजून थांबन तर अजून म्हणन तू यानं उशीर झाला, तू यानं उशीर झाला, आणि घरी तर छत्री नसन आता, हे लेकरं घेऊन गेले. काय करू गड्या, थांबू का जाऊ? थांबली तर उशीर होईल आणि नाही गेली तर ती कोणी मलाच ऐका लागन, तू यानं टाइम झाला, तू यानं टाइम झाला. काय करू आता, ओली होत जाऊ का आता लेकराजवळ जाऊ, छत्री आणू कोणाले मागू, वेळेवर तर कोणी द्याले नाही पाहत. एक छत्री हे घेऊन गेले आणि एक छत्री पोट्ट्यान नेली शाळेत. जाऊ दे आता मी काय कोणाले मागायला नाही जात, पोतं तर आहे घरी, त्याचीच गोमची बनवतो आणि चालली जातो. चाल बाबा चालली जातो आता. इकडे थेंब टाकणं चालू आहे, ओल्या झाल्या असं काय गड्या, ह्या झाडाखाली बसल्या होत्या. काय माहित बाप्पा झाडाखाली बसल्या का खोपडीत गेले तर. खोपडीत असं खोपडीतच जातो मी पहिले, खोपडीतच बसल्या असं ह्या.
अमाय आली काय हो आशा?
हो ना काकू, तुम्ही इथंच बसलाय काय?
अमाय इथं नाही तर कुठं मग, कुठं पाठवता आम्हाला? इथंच आहे आम्ही.
इकडे पाऊस नाही आला काय काकू? गावात तर पाऊस चालू आहे.
नाही हो, इकडे पाऊस असता नाही आहे, एक थेंबही नाही आहे.
हा काय, बरं घ्या मग ते.
तूच वाट पाहणं चालू होती आशा, बरं झालं लवकर आली तू तर.
माहित आहे ना म्हणा ते तुम्ही वाट पाहून राहिले म्हणून त्याच्यानं थांबली नाही मी. मी म्हटलं पाऊस चालू आहे जातो म्हटलं, तरी थांबली असती तर अजून टाइम झाला असता.
हो घ्या हो, बना बरं आता लवकर लवकर समोसे बनवून घ्या.
बाई म्हण ना कढी बनवून घ्या आता तू, तोपर्यंत हे समोसे बनवून घेते.
हो मावशी.
बाई रुपा आणि लता उतरा म्हटलं बाजीच्या खाली. बोला ना मावशी काय म्हणता? घ्या म्हटलं कढई ठेवा आणि काढून घ्या समोसे. बरं ठीक आहे ना मावशी, चला मग लताबाई काढून घेऊ समोसे.
पाय जाओ बरोबर तडजा समोसे, हा नाही ते एकदम जाळून ठेवा.
नाही नाही म्हणता ते जाळून गिळून नाही ठेवत, खाऊन पा ना तुम्ही. आ खाऊन पा बरं कसे बनले समोसे तर, तिखट बरोबर आहे काय, मीठ बरोबर आहे काय, सांगा बरं.
आता काय खाऊन पाच राहिलं, आ समोसे तर बनवून ठेवलेच आहे, आता तळणंच राहिलं ना. बनवून घ्या ना, तळून घ्या, एका न खाऊ मग सगळ्या जणी. खाऊन तर सांगा कसे बनले समोसे. शांता मावशी सांगा बरं खाऊन.
चांगलेच बनले असन ना मग, चांगलेच बनले असन.
प्रीतीनं बनवले. आ काहून नाही चांगले बनणार, चांगलेच बनवले असन तिनं.
हो ते तर आहे, प्रीतीचं काम गिम चांगलं आहे, एक नंबर काम आहे ना, चांगलेच बनले असन समोसे.
बरं सांगा ना मग खाऊन कसे बनले काय बनले. पहिले आता एवढे समोसे तळाचे राहिले, तळून घ्या मग खाऊ एक काय ना.
बरं.
अरे वा मस्त मस्त, एक नंबर समोसे बनले, एक नंबर. प्रीती मस्त समोसे बनले, तिखटी बरोबर आहे, मीठही बरोबर आहे, हा मस्त. शांता मावशी कढी तर सांगा कढी कशी बनली? हा मीनं बनवली कढी.
<laughs> सांग ना शांताबाई मंदाले, हा कशी बनली कढी तर. प्रीतीची तारीफ करतं, मंदाची थोडीशी तारीफ कर.
बाई म्हण ना कढी मस्त बनली ना, हा तिखटी बरोबर आहे, मीठही बरोबर आहे, हा मस्त बनवली कढी. हा काय मावशी खा मस्त गरम गरम समोसे, समोसे ना कढी.
हो काकू मजा येते ना गरम गरम समोसे खावायचे.
खाऊन घ्या मस्त, आ आता खाऊन घ्या दोन दोन समोसे आणि घरी जाताना एक एक खाऊन घे जा. <laughs> घरी जावाच्या वेळेस आणखी एक एक पोटात जागा तर पाहिजे मावशी. अमाय तोपर्यंत पोट खाली होते ना, आता काय नाश्ता केल्याबरोबर थोडी जावाच राहिलो आपण घरी. हा बसू ना मग जाऊ आरामात.
हो ते तर आहे, आताच थोडी चाललो आपण. खा मग मस्त गरम गरम समोसे आणि कढी.
म्हणा ते मिरच्या द्या बरं, दोन दोनच मिरच्या पाहिजे होते. अहो आशा जास्त तिखट नको खाऊ, आताच तर चार मिरच्या दिल्या होत्या तुले, आ बातच खाल्ले काय तुला? हो मला आवडते ना तिखट, त्याच्यानं खातो मी, मला काही नाही होत. नाही हो एवढ्या मिरच्या नको खाऊ बाप्पा, जळी पाण्याचे दिवस आहे, हा हागी लागन ना मग, कायला एवढ्यानं मिरच्या खाऊन राहिली.
नाही तर काय मग, तिखटी बरोबर आहे, मीठही बरोबर आहे, तरी तिखट काऊन राहिली? एवढं तिखट नाही खा लागत आशा.
हो ते तर बरोबर आहे तुमचं, बरोबर आहे ना काकू, जास्त गिस्त नाही खा लागत. बरं म्हणलं ताई एक देऊन द्या फक्त एक, मग नाही मागत मी. बरं घे बा, आता तुझी इच्छा आहे खावायची तर काय मना करू मी, खाय खाय.
मजा गिजा मस्त येऊन राहिली पण नाही शांताबाई?
हो ना, लय दिवसाबाद पार्टी केली आपण ना, लय दिवस झाले पार्टीच नाही केली.
नाही तर काय मग.
मला बी मस्त मजा आली बा आज. चला मग मित्रांनो या तुम्ही बी समोसे खायला. चला मग आजचा व्हिडिओ इथंच थांबू, भेटू उद्या नवीन भागात. धन्यवाद.